रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. ईडब्ल्यूएस अंतर्गत 31,000 विद्यार्थ्यांपैकी 78% मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश, तसंच एमपीएससी मार्फत शासकीय सेवेत 85% मराठा समाजाच्या उमेदवारांच्या नियुक्त्या. शासकीय सेवेत निवड होऊन नियुक्ती न मिळालेल्या 1553 उमेदवारांची अधिसंख्य पदावर नियुक्ती. कोविड-19 मुळे नोकर भरती प्रक्रिया रखडलेल्या उमेदवारांसाठी धोरणात्मक निर्णय घेऊन एमपीएससी व अन्य शासकीय सेवेत 3200 उमेदवारांना नियुक्त्या देण्यात आल्या. एसईबीसी मधून ईडब्ल्यूएस व खुल्या प्रवर्गाचा विकल्प देऊन उमेदवारांना नियुक्त्या देण्याचा ऐतिहासिक निर्णय. अशा प्रकारे एकूण 4700 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.